भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी साडेतीन वाजता नगरपरिषद भंडाराचे मुख्याधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. भंडारा शहराकरिता पाणीपुरवठा योजनेअंतर्गत महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आली. मात्र अजूनपर्यंत योजना पूर्ण होऊन बराच कालावधी झाला असून शहरातील नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध झालेले नाही. बऱ्याच ठिकाणी काम अपूर्ण अवस्थेत आहे. नगरपरिषद पाणीपुरवठा विभाग आणि महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण यांची भूमिका ही अतिशय संथ आणि अकार्यशील आहे. त्यामुळे त्याचा नगरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतो. पाणीपुरवठा योजना शंभर टक्के कार्यान्वित करून भंडारा नगरवासियांना शुद्ध पिण्याचे पाणी पुरवठा करावा. भंडारा शहरात गटार लाईन आणि पाणीपुरवठा पाईपलाईनकरिता शहरातील रस्त्यांचे खोदकाम केलेले आहे. लवकरच पावसाळ्याला सुरुवात होत आहे. त्यामुळे खोदकाम केलेल्या नादुरुस्त रस्त्यांमुळे नागरिकांना जाण्या येण्याकरिता त्रास सहन करावा लागतो. तसेच अनेक वेळा अपघातसुद्धा होतात. त्यामुळे नादुरुस्त फुटलेले रोड तातडीने दुरुस्त करावे अशा मागणीचे निवेदन भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर परिषद भंडाराचे मुख्याधिकारी यांना देण्यात आले. यावेळी झालेल्या चर्चेअंती निवेदन दिलेल्या समस्यांचे निराकरण करून येत्या एक महिन्याच्या आत परिस्थिती पूर्ववत करण्याचे आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिले. याप्रसंगी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव धनंजय तिरपुडे, भंडारा जिल्हा महिला काँग्रेस कमिटी अध्यक्ष जयश्री बोरकर, माजी नगरपरिषद सदस्य समीम शेख, युवक काँग्रेस पदाधिकारी कमल साठवणे, पंकज कुके, शहर काँग्रेस कमिटी महासचिव चंद्रशेखर बनकर, राजू जांदे, संगदीप डोंगरे, जितेंद्र नेवारे, रवींद्र गजभिये, पंकज उके, नंदा भोगरे आणि पदाधिकारी कार्यकर्ता उपस्थित होते.